माननीय संजय आवटे सर आहेत, त्यांना ऐकायचे आपल्याला. आणि त्याचबरोबर अध्यक्ष डॉक्टर नंदकुमार मोरे सर आहेत, आमचे मित्र रफिक सुरोज आहेत, काही शिकलेलो आहे चंद्रकुमार नलगे सर, आमदार आमचे एकेकाळचे फुले साहेब आहेत. आपण सर्वजण अधिकचा वेळ घेत नाही, दहा मिनिट फक्त मला वेळ दिलेला आहे. दहा मिनिटात जे काय मला वाटतं ते मी मांडण्याचा प्रयत्न करतो आहे. मुळात सत्याचा आधार घेऊन वागणारे फार बोटावर मोजता येतील असे माणसं आहेत भारतात, परंतु असत्य आणि असत्यालाच सत्य मानून वागणारे माणसं पावलो पावली आपल्याकडे आढळतात. अशा काळात आज आपण वावरत आहोत. आणि असं का असावं? एक प्रकारचा ताण जो पूर्वी होता तो आता वाढत चाललेला आहे, असं का असावं असा ज्यावेळेस मला प्रश्न पडतोय त्यावेळेस एकमेव उत्तर येतं, हे केवळ भारतातच नाही, भारताच्या बाहेरील देशांमध्ये सुद्धा हे एक प्रकारचं वातावरण सुरू आहे. याला पृथ्वीवरच्या माणसाचा स्वार्थी, अत्यंतिक स्वार्थी स्वभाव याला कारणीभूत आहे. म्हणजे एनसीईआरटीने एक पुस्तक शाळेत प्रकाशित केलं होतं, शाळेतलं. त्या दुसरी इंग्रजीच्या पुस्तकामध्ये मुस्लिम बांधव सण साजरा कसा करतात याविषयी काही ओळी दिलेल्या आहेत. त्या ओळीमध्ये इंग्रजी खरं तर मी वाचू शकलो असतो, परंतु वेळ नाही. पण Eid ul Fitr celebrated after Ramzan. On this day people embrace and wish each other Eid Mubarak. They offer namaz, मला यातला शब्द they offer namaz in mosques and eat a sweet dish like sevaya वगैरे. त्यातला दे हा शब्द मला फार महत्वाचा वाटतो. They offer नमाज. आणि ज्यावेळेस खालच्या परिच्छेदामध्ये गणेश चतुर्थीचा उल्लेख येतो त्यावेळेस मात्र शाळेतल्या पुस्तकाचं लेखन करणारा एनसीईआरटीचा लेखक म्हणतो की we pray, they pray and we pray असा भेद शाळेतल्या मुलांपुढे मांडणारे शिक्षक किंवा लेखक माणसं आपल्या भारतात आहेत.
दे म्हणजे ते, वी म्हणजे आम्ही. गणेश चतुर्थीला आम्ही पूजा करतो आणि मुस्लिम they they worship, they pray, नमाज, ते आहेत. हा ते आणि आम्ही हे जे दोन सर्वनाम आहेत याने आम्ही विभागून टाकलेलो आहोत. हे एनसीईआरटीचं पुस्तक तुम्हाला वाचायला मिळेल. म्हणजे बरोबर पाहता हे आपल्याला फार वावगं वाटत नाही, पण खोलवर जर विचार केला तर आमच्या नेनिवेमध्येच दे हा शब्द मुस्लिम बांधवांविषयी घुसवलेला आहे. दे नेनिवेमध्येच आहे. आम्हाला काही वावगच वाटत नाही की ते आहेत असं पण सहजपणे म्हणतो. आणि बाकीचे कोण? वी, आम्ही आहोत. मग भारतीय संविधानाचं काय करायचं? We the people of इंडियामध्ये दे असा उल्लेख करून चालत नाही. इतका हा गांभीर्याने विचार करत असताना खरं तर आम्ही फार मोठं ओझं घेऊन मी जगतो आहे आणि आपण सगळे जगतोय. कारण आपलं मूल ज्यावेळेस जन्मतं त्यावेळेस त्याच्या वर कुठलंही ओझं नसतं जन्मल्या जन्मल्या, पण जन्मानंतर काही क्षणांनी काही दिवसांनी हळूहळू माझं ओझं मी माझ्या मुलांवर लादतोय. हे ओझं आहे, ओझं आहे जातीचं आणि धर्माचं. जी जात आणि धर्म घेऊन मी माझ्या डोक्यावर आणि डोक्यात ठेवून वावरत असतो ते फार मोठं ओझं आहे. आणि हे ओझं मी माझ्या मुलांच्या डोक्यावर देतो, ह्या पिढीला मी देतो, त्या पिढीला मी जबाबदारी देतो, जबाबदार जबाबदार पूर्वक देतो आहे. आणि तू कॅरी फॉरवर्ड कर, तू हे पुढे नेऊन घेऊन जा. अशा तऱ्हेची वृत्ती ज्यावेळेस आमच्याकडे येते, खरं तर केवळ जात आणि धर्माचंच ओझं नाही आपल्यावर, लिंगाचं ओझं सुद्धा माझ्यावर आहे, प्रदेशाचं ओझं माझ्यावर आहे, इथल्या सगळ्या संस्कृतीचा ओझच माझ्यावर आहे. आणि मग या संस्कृतीमधल्या अनेक रूढी ज्यावेळेस मी ओझं घेऊन वावरतो त्यावेळेस मला हे ओझं कधी ओझं वाटत नाही, हे मला माझं ओझं वाटत नाही, हा सहज माझ्यातलाच भाग आहे. इतक्या नेनिवेच्या पातळीवर आम्ही अनेक रूढी प्रथा अशा पुढे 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 देत असतो. खरं तर ही कुठंतरी थांबायला पाहिजे. माझं ओझं ज्यावेळेस मी उचलून टाकतो तेव्हा कुठं मी माझ्या मुलांच्या डोक्यावर हे ओझं देणार नाही, पण माझ्याच जर डोक्यावर हे ओझं असेल तर ऑटोमॅटिकली माझी मुलं हे ओझं घेणार आणि त्यांच्या पुढच्या पिढीला ते ओझं देणार. डॉक्टर राजेखान शहाणे दिवाण यांची पुस्तकं वाचले की मनात हा विचार येतो की हे ओझं उतरून टाकण्याचा प्रयत्न डॉक्टर राजेखान शहाणे दिवाण करतात. किती गैरसमज आपण बांधतोय. अशा अनेक गैरसमजामधून आपण आहोत की धर्म हा ईश्वराने निर्माण केला, हा सगळ्यात मोठा गैरसमज. ब्रह्माच्या शरीरातून चार वर्ण निर्माण झाले, हा गैरसमज. स्त्री आणि पुरुषांमध्ये स्त्री डावी आहे, डावी नाही, डावी म्हणजे ते परत डाव्यांचं होतं, ते दुय्यम आहे असं आपण म्हणतो त्याला, लेफ्टिस्ट नको ते, स्त्री दुय्यम आहे, हा मोठा गैरसमज आहे.
म्हणजे आपल्याला जशी जात असते तशी पुढच्यालाही जात असते, आपल्याला जसा धर्म असतो तसा पुढच्यालाही धर्म असतो. मग आपला धर्म जसा रस्त्यावर आपण घेऊन येतो तसा पुढचाही माणूस रस्त्यावर घेऊन येतो. ज्यावेळी दोन माणसं आपले धर्म रस्त्यावर घेऊन येतात त्यावेळेस संघर्षाला आरंभ होतो. मग माझा धर्म हा मला मोठा दाखवायचा आहे. माझा धर्म ज्यावेळेस मी मोठा दाखवत असताना इतरांचा धर्म हा नेहमी खुजा दाखवण्याचा मी प्रयत्न करत असतो. हा फार मोठा गैरसमज आहे आणि असे अनेक गैरसमज आपण घेऊन जात आहोत. त्यातील आजचा प्रसंग हा मुस्लिम बांधवांविषयी असलेल्या गैरसमजाचा आहे. आणि हे चारही पुस्तक म्हणतोय मी, चारही पुस्तक या गैरसमजावर आधारलेले आहेत. चारही पुस्तक कोणते? खरं तर असं वाटतं की भारतीय मुस्लिमी मुस्लिम समाज जीवनाचं किंवा भारतीय मुस्लिम विचारवंत वगैरे हे दोनच पुस्तक नाही. यशवंतराव चव्हाण यांचं पुस्तक म्हणा, नरेंद्र दाभोळकर यांचं पुस्तक म्हणा, हे याच पंक्तीमधलं आहे, हे वेगळं करता येत नाही. कारण या चारही पुस्तकामध्ये अंधश्रद्धा नावाची जी गोष्ट आहे ही सगळ्यासाठी लागू पडते. आपल्याला उगाच वाटतं की हे कर्मकांड म्हणजे अंधश्रद्धा आहे. अरे पण आपला धर्म हा श्रेष्ठ आहे, हे सुद्धा एक कर्मकांड आहे आणि हे सुद्धा एक अंधश्रद्धा आहे. माझं नमाज पढणं किंवा कुणाचं पूजन करणं हे सुद्धा एक प्रकारची अंधश्रद्धा आहे. या सगळ्या चारही पुस्तकातून डॉक्टर राजीव कानशे भषाणी दिवाण यांनी हे सगळं लिहिलेलं आहे. मला पूर्वी मुस्लिम समाज जीवन माहीत नव्हतं. माझे जवळचे मित्र सगळे होते, अजूनही आहेत माझे जवळचे मित्र, त्यांच्या घरात जाऊन मी खातो पितो. एकदा तर मी गोल टोपी सुद्धा घातली. रफिक सूरज या मित्राच्या घरी गेलो होतो, शेवाय खाल्ल्या मस्त की गोल टोपी घातली, फोटो काढले. मला उगीच वाटलं आपण एक नटवर्यासारखं वागतो की काय असं वाटलं. टोपी घालून घातली म्हणून माझ्यात कधी मुस्लिम संचारत नाही, मी मुस्लिम होऊ शकत नाही. पण माझं जगणं हे मुस्लिम जन्माधिष्ठित नव्हतं म्हणून ती माझी टोपी माझ्यासाठी त्रासदायक वाटत नाही, नव्हती. पण ज्यावेळेस खरा मुस्लिम ज्यावेळेस आपल्या डोक्यावर टोपी घालतो तेव्हा त्याच्याकडे बघण्याची माझी दृष्टी ही बदललेली असते, ती पूर्वग्रह दृष्टी निश्चित असते. आणि म्हणून जे नमाज आम्ही ऐकतो सकाळपासून ते रात्रीपर्यंत नमाज ऐकतो, ही नमाज किती वेगवेगळी आहे. म्हणजे फजर ही नमाज सूर्योदयापासून सुरू होते. हे पाच नमाज मी रफिक सूर्य यांच्या लायब्ररीमध्ये वाचले आणि डॉक्टर शाणे देवान यांनी या अनेक नमाजांचा उल्लेख या पहिल्या मनोगतामध्ये केलेल्या पुस्तकातल्या. फजरपासून नमाज सुरू होते म्हणजे सूर्योदयापासून नमाज सुरू होते. ती जोहरची नमाज दुपारची आहे, मध्यानंतरची, असरची नमाज संध्याकाळची आहे, मगरीची न मगरीब ही नमाज सूर्यास्ताच्या काळातली आहे आणि ईशाची नमाज ही रात्रीची आहे. ह्या सगळ्या नमाज मला माहीत नव्हत्या. पुस्तकं वाचून गेल्यानंतर पुस्तक वाचताना कळलं की ह्या सगळ्या नमाज कशासाठी एवढ्या असतील. माझ्यातला पोरगानी माणूस म्हणतो की हा नमाज कशासाठी वेगवेगळ्या.
वर्शिप किंवा प्रे करायची ना, तुम्ही एक नमाज करा, कधीही करा, पण त्यांनी त्यांच्या त्यांच्याकडून एक श्रद्धा निर्माण केलेली आहे. आपल्याला काय वाटतं, ते अशा तऱ्हेची नमाज पडतात आणि आम्ही अशा तऱ्हेची नमाज पडतो. हे ते आणि आम्ही याच्यामध्ये आम्ही इतके विभागून गेलेलो आहोत की मुस्लिम समाज जीवनाचं वास्तव आम्हाला समजून घ्यायला वेळ नाही. अशा अनेक गैरसमजातून आमच्या मराठीतले साहित्यिक सुद्धा सुटलेले नाहीत. ऐतिहासिक कादंबरी लिहिणारे अनेक कादंबरीकार सुटलेले नाहीत. त्यांनी केवळ इतिहासातल्या ऐतिहासिक प्रसंगातले मांडणी करताना प्रत्येक वेळी मुस्लिम हा खलनायक स्वरूपातच मांडलेला आहे. अपवाद काही कादंबऱ्या आहेत. म्हणजे आमच्या पुढं मुस्लिम माणूस आणलेला नाही तर त्याचा धर्म आणलेला आहे. म्हणजे मराठीतला लेखक असा करत असेल की त्या माणसाचं माणूस पण न येता धर्म आणत असेल, या धर्माचं काय करायचं? धर्म सोडता पण येत नाही, धर्म कवटाळता पण येत नाही, अशी अवस्था भारतीय माणसाची आहे. त्यामुळं मराठी कादंबऱ्यातील मुस्लिम समाज जीवन या पुस्तकामधील प्रस्तावना असेल किंवा मनोगत असेल, हे फार मला महत्वाचं वाटतं. काही अपवादात्मक उल्लेख अत्यंत तटस्थपणे हा अभ्यास त्यांनी केलेला आहे. त्यामुळे मुस्लिम समाज जीवन समजून घेण्यासाठी मुस्लिम लेखकाच्या कादंबऱ्यांचा आधार आपल्याला घ्यावा लागतो. राजन खान यांची काफर नावाची कादंबरी, या कादंबरीमधील आदिल सय्यद धर्मव्यवस्था नाकारतो, ही किती मुस्लिम लोकांना मान्य आहे धर्मव्यवस्था नाकारणं? किंवा आपण आपल्या बाजूने विचार करूयात, आम्हाला भारतीय माणसाला आपला धर्म नाकारणं, आपली धर्मव्यवस्था नाकारणं कितपत बरोबर वाटतं? कोणी छातीठोक कोणी सांगू शकतो का माझ्या पुढच्या पिढीला की मला ही धर्मव्यवस्थाच मान्य नाही? असं होत नाही. प्रत्येक जण कवटाळून बसलेले धर्मव्यवस्थेला. म्हणून रहबर मधला सलीम सुद्धा स्वतःला या समाजापासून तोडून घेत नाही. त्या स्वतंत्र जीवनापेक्षा सहजीवनाचा विचार हा सलीम मांडतो रहबर कादंबरीमधला. रफिक सुर्जीची कादंबरी आहे. मुस्लिम स्त्रियांकडं मराठी कादंबरीकारांनी पुन्हा दुर्लक्ष केलेलं आहे आणि म्हणून डॉक्टर राजे खान शाणदिवान म्हणतात त्या पद्धतीनं मुस्लिम जन्मावास लागतो. मुस्लिम जन्मल्याशिवाय मुस्लिम जीवन कळत नाही, त्यातले ताण कळत नाही. मी तटस्थपणे मी मुस्लिम जीवनाकडे बघतो, पण माझ्या डोक्यात ताण नसतो. पण ज्यावेळेस इतिहासामध्ये फाळणी झालेली आहे, त्या फाळणीचं ज्यावेळेस खापर आजच्या पिढीवर फोडलं जातं त्यावेळेस काय करायचं? अरे कधीच्या काळी ती फाळणी झालेली आहे आणि आमच्या लोकांना, आमच्या मुस्लिम बांधवांना नमाज सुद्धा माहिती आहे काही तरुणांना. त्या तरुणाकडे फाळणीचा एक घटक साक्षीदार म्हणून पाहिलं जातं. इतके पूर्वग्रह दूषिततेनं आपण बघतो, केवळ मुस्लिम बांधवाकडे बघतो का? नाही, आपण एकमेकाकडेच असं पूर्वग्रह दूषितपणे बघतो, एकमेकांकडे बघतोय. इतक्या जाती आहेत आपल्याकडे, इतके पंथ आहेत आपल्याकडे, स्त्रिया आहेत आपल्याकडे, स्त्रियांकडे सुद्धा पूर्वग्रह दूषित भूमिकेतूनच बघतोय आपण. मुस्लिम असोत किंवा मुस्लिमेतर असोत, सगळे पुरुष माणसं हे स्त्रियांकडे दुय्यमतेनच बघत असतात. याची पुन्हा पुन्हा नोंद राजे खान शाणदेवान यांनी आपल्या पुस्तकामध्ये केलेली आहे. मी आटोपतो घेतो आहे.
मराठी कादंबरीतील मुस्लिम समाजजीवन या पुस्तकामध्ये डॉक्टर राजेखान शाणेदिवान यांनी कोणत्या भूमिकेतून हा अभ्यास केलेला आहे, कोणत्या भूमिकेतून त्या पुस्तकामध्ये वावरतात, हा शेवटचा मुद्दा. ते प्राध्यापक म्हणून पीएचडी पदवी मिळवण्यासाठी अभ्यास करतात का, हा पहिला मुद्दा. मुस्लिम प्राध्यापक म्हणून ते अभ्यास करतात का किंवा वावरतात का, हा दुसरा मुद्दा. या दोन्हीही शक्यतांपैकी अनेकांना वाटू शकेल की डॉक्टर राजेखान शाणेदिवान हे मुस्लिमांची बाजू घेत हे लेखन करत आहेत. ते कदाचित खोटं पण नाही, असलंच पाहिजे, कारण मुस्लिम म्हटलं की मुस्लिमांची बाजू घेऊन लेखन करणं ही आपली शक्यता आपण गृहीत धरतोच. पण एक लक्षात घ्या, याच अभ्यासाच्या पुस्तकावर जर डॉक्टर अरुण माने असं छापलं असतं, डॉक्टर राजेखान शाणेदिवान या नावाच्या ऐवजी डॉक्टर राजेखान शाणेदिवान हे नाव आहे. शाणे दिवान आमचे प्रकाशक म्हणतो दिवान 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 म्हणजे पुन्हा तो वेगळा पाठ येतो, शाणे शब्द लागले पुन्हा तो वेगळा भाग येतो. डॉक्टर राजेखान शाणे दिवान या नावाऐवजी doctor Arun Mane X Y Z कोणाचं नाव नाही म्हणून घेतलं नाव, माझं नाव टाकलं असतं तर काय झालं असतं? मला अत्यंत चांगला अभ्यासक, तटस्थ अभ्यासक, आपपर भावाच्या पलीकडे जाऊन अभ्यास करणारा अभ्यासक म्हणून म्हणून माझी नोंद घेतली असती. मुस्लिम नसून सुद्धा हा मुस्लिम साहित्यावरचा अभ्यास करतोय अशी माझी नोंद घेतली असती. डॉक्टर राजेखान शाणेदिवानचं नाव वाचल्या वाचल्या त्या पुस्तकावर आपली प्रतिक्रिया काय असते? डॉक्टर राजेखान शाणेदिवान आहेत ना, ते मग मुस्लिम लिहिणारच की. पण मला ज्यावेळेस हे पुस्तक वाचलं त्यावेळेस लक्षात आलं की डॉक्टर राजेखान शाणेदिवान या पुस्तकामध्ये दोन्हीही भूमिकेतून वावरत नाहीत, तर भारतीय नागरिक म्हणून अत्यंत पोटतिडकीने डॉक्टर राजेखान शाणेदिवान ही सगळी पुस्तकं लिहित आहेत. त्यांचं पुढचं पुस्तक भारतीय मुसलमान या सुद्धा पुस्तकामध्ये अनेक विचारवंत मुस्लिम त्यांचे विचार मांडले आहेत. उदाहरणार्थ मला धर्मांधता हा शब्द फार आवडला आणि त्यातला एक विचारवंत म्हणतो, अफगाणमध्ये धर्मांध मुसलमानांनी बुद्धाच्या मूर्त्या तोडल्या, बरोबर आहे. मग ही घटना भारतीय लोकांना कशी वाटते? धर्मांध मुसलमानांनी जर अफगाणिस्तानातल्या बुद्धाच्या मूर्त्या तोडल्या तर आम्ही भारतातली मस्जिद का तोडू नये? किती मोठा प्रश्न आहे. भारतातली मस्जिद का तोडू नये? म्हणजे आम्ही सुद्धा धर्मांध होऊ शकतो, पण त्यावेळेसचा धर्मांधपणा हा लोकशाही विरहित व्यवस्थेतला होता. आजचा धर्मांधता हा लोकशाही मधला आहे. म्हणजे लोकशाही संपवून टाकणारी धर्मांधता भारतीय व्यवस्थेमध्ये वाढत चालली आहे आणि हे वाढणं घातक आहे. याचं सुतोवाच डॉक्टर शाणेदिवान यांच्या अनेक पुस्तकांमधून मी पुन्हा पुन्हा बघतो आहे. प्रसार माध्यम टपलेले आहेत ह्या सगळ्या गोष्टी मांडण्यासाठी. त्यामुळे डॉक्टर दाभोळकरांचं पुस्तक असेल किंवा यशवंतराव चव्हाणांवरचे विचारांचं पुस्तक असेल, हे पुस्तक मला हे वेगळे वाटत नाही, दोन तुकडे वाटत नाही, याचाच भाग वाटतोय. अंधश्रद्धा असेल, गैरसमज असेल किंवा उर्दू भाषा ही मुस्लिमांची धर्मभाषा आहे.
हा सुद्धा मोठा गैरसमज आहे. हे कोण मानते? डॉक्टर राजेखान शाणेदिवान म्हणतात हे चुकीचं आहे. बुरखा पद्धतीचं समर्थन करणारे मुस्लिम साहित्यिक ज्यावेळेस भेटतात, डॉक्टर राजेखान शाणेदिवान म्हणतात की हे चुकीचं आहे. तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये स्त्रियांच्या बुरख्याचा तुम्ही समर्थन करू शकत नाही. आमचे साहित्यिक मित्र भरपूर मुस्लिम साहित्यिक मित्र आहेत. नसीम देशमुख आहेत, नसीम एहतेशाम देशमुख, त्यांनी समर्थन केलं. एक स्त्री, मुस्लिम स्त्री बुरख्याचं समर्थन करते आहे. समर्थनाच्या वेगळ्या बाजू असू शकतात. डॉक्टर राजेखान शाणेदिवान या परिस्थितीमध्ये अशा तऱ्हेचं कुठलंही समर्थन करत नाहीत ज्यामध्ये धर्मांधता आढळते आहे. शेवटचा मुद्दा, आपल्या भारतीय माणसांचा व्यवहार हा सार्वजनिक पातळीवर धर्मकेंद्री आणि ईश्वर केंद्री न होता तो मनुष्य केंद्री झाला पाहिजे, असा आग्रही पुरस्कार, असा आग्रही मत व्यक्त करणारा मराठी साहित्यातील आमचा एकमेव मित्र आहे डॉक्टर राजेखान शाणेदिवान. अभिनंदन. थांबतो.